आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपला कुठल्याही परिस्थितीत 370 जागांचा आकडा पार करायचा आहे. त्यामुळे जो जिंकू शकतो त्यालाच उमेदवारी या सूत्रानुसार भाजपने महाराष्ट्रामध्ये काम सुरू केलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना अधिक जागा पदरात पाडून घ्यायच्या असतील तर त्यांच्या उमेदवारांची जिंकण्याची खात्री भाजपला द्यावी लागेल. जिंकण्याची शक्यता नसेल तर भाजपकडून दोन्ही गटांना त्यांच्या मागणीइतक्या जागा दिल्या जाणार नसल्याचं स्पष्ट झालं आहे. महाराष्ट्रातील 48 जागांपैकी भाजपा 32 ते 36 जागा लढवू शकते, तर शिवसेनेच्या शिंदे गटाला 8 ते 10 आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला 6 ते 8 जागा दिल्या जाऊ शकतात. अमित शहांच्या दिल्ली निवासस्थानी झालेल्या बैठकीत शिंदे गटाने 13 तर अजित पवार गटाने 10 जागांची मागणी केल्याचं समजतं. याउलट भाजप मात्र शिंदे आणि अजित पवारांच्या मागणी मान्य करायला तयार नाही. त्याचमुळे स्वतः अमित शहांबरोबर बैठका होऊनही जागावाटपाचा तिढा सुटला नाही. भाजपा आणि अमित शाह यांचं फक्त एकच सूत्र आहे, ज्या जागा शिंदे गट आणि अजित पवार गट जिंकू शकतो याची खात्री भाजपला हवी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात एकनाथ शिंदे आणि अजित पवार किती जागा मिळवू शकतात हे पाहावं लागणार आहे. तर मंडळी, महायुतीच्या जागा वाटपाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.